आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
सासरकडील लोकांकडून दोन हजार एकोणवीस ते सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर केला जात आहे छळ. मिरज शहर पोलीस ठाण्यात सासरकडील सदस्यांविरुद्ध तक्रार दाखल. मिरज शहर पोलीस ठाणे सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी भारतीय न्याय संहिता कलम बी एन एस कलम दोन हजार तेवीस पंच्याऐंशी, बी एन एस कलम एकशे पंधरा, बी एन एस कलम तीनशे बावन्न, बी एन एस कलम तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन, बी एन एस कलम तीन ऑब्लिक पाच प्रमाणे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद असून फिर्यादी सौ गजाला हसन मनेर सव्वीस वर्षीय महिलेने तिच्या सासरकडील लोकांवर शारीरिक व मानसिक छळाचा आरोप करत मिरज शहर पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. गजालाचे लग्न एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस रोजी हसन जहागीर मनेर, राहणार लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांच्याशी झाला होता. लग्नानंतर सासरकडील लोकांकडून तिला वारंवार शारीरिक व मानसिक त्रास दिला जात होता, असे तिने फिर्यादीत म्हटले आहे. तिचा सासरा, सासू आणि नंदांनी मिळून वेळोवेळी तिला शिवीगाळ, मारहाण करून घरातील कामे करण्यास भाग पाडले आहे. तिचा पती हसन मनेर याने मोबाईल दुकान सुरू करण्यासाठी तिच्या वडिलांकडून पाच लाख रुपयांची मागणी केली होती. पैसे दिले नसल्याने पुन्हा फिर्यादीला सासरच्या लोकांनी त्रास देऊन मुलाला व फिर्यादीला घरातून बाहेर काढले. तर पुन्हा सासरी सोडण्यासाठी गेलेला काका आणि फिर्यादीला शिवीगाळ करत बाहेर काढल्याने मिरज शहर पोलीस ठाण्यात सासरकडील सर्व सदस्यांविरुद्ध तक्रार दाखल केली असून त्यांच्यावर शारीरिक आणि मानसिक छळाचे आरोप केले आहेत. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.